भारताचे परराष्ट्र मंत्री s Jaishankar 2 महिन्यापूर्वी लंडनमध्ये असताना त्यांना एका पाकिस्तानी पत्रकारानं हा प्रश्न विचारला की भारतानं काश्मीरचा बेकायदेशीरपणे ताबा घेतलाय, त्यामुळे 70 लाख काश्मीरींच्यासाठी 10 लाख सैन्य काश्मीरमध्ये भारतानं उभं केलंय. नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प काश्मीरमध्ये शांतता कधी निर्माण करणार आहेत? आता या प्रश्नाचं उत्तर देताना s Jaishankar म्हणाले की
I think the part we are waiting for is the return of the stolen part of Kashmir, which is under illegal Pakistani occupation. When that's done, I assure you, Kashmir solved.
आता यातल्या सर्वात महत्त्वाच्या ओळी आहेत की काश्मीर जो बाकीच्या राष्ट्रांनी बळकावलेला आहे तो आम्ही परत मिळवण्याची वाट बघतोय. मागच्या वर्षी एका भाषणात बोलताना अमित शहा देखील असंच म्हणाले होते की POK हा भारताचा भाग आहे आणि आम्ही तो घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आता पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर सगळीकडूनच अशा प्रकारचा आवाज उठतोय की काश्मीरचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर भारतानं POK घेतलाच पाहिजे. इंग्लंडच्या हाऊस ऑफ लॉर्ड्सचे खासदार असणारे मेघनाथ देसाई सुद्धा काल परवाच असं म्हणाले होते की पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं POK घेतलाच पाहिजे, तरच पाकिस्तानच्या आणि भारताच्या मधला काश्मीरचा प्रश्न सुटेल. POK काय आहे आणि भारत तो परत घ्यायचा विचार काय करतोय आणि तो परत घेता येईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bharat आणि पाकिस्तान यांच्यातला काश्मीरचा प्रश्न काय आहे याच्याबद्दल आम्ही एक सविस्तर व्हिडिओ केला आहे. त्याची लिंक वरती आय बटनमध्ये दिसत असेल आणि तो डिस्क्रिप्शनमध्ये देखील आम्ही देतोय. तो व्हिडिओ तुम्ही बघाच, पण या व्हिडिओमध्ये थोडक्यात तुम्हाला आम्ही सांगतो POK काय आहे. भारताच्या नकाशात पूर्ण जम्मू आणि काश्मीर आणि लडाख दाखवला जातो, पण यातला हा जो भाग आहे तो भारताच्या ताब्यात नाही. उजव्या बाजूचा हा लाल रंगानं रंगवलेला भाग देखील भारताच्या ताब्यात नाही. 1947ला काश्मीरचा राजा हरिसिंग यानं काश्मीर स्वतंत्र ठेवायचा निर्णय घेतला होता. त्यावेळी पाकिस्तानच्या मोहम्मद अली जिनांनी पाकिस्तानच्या पश्तून टोळ्या आणि आफ्रिदी टोळ्या काश्मीरमध्ये घुसवल्या आणि हा जो पाकिस्तानच्या ताब्यातला भाग आहे तो या टोळ्यांनी आपल्या ताब्यात घेतला. तर काश्मीरच्या राजानं मग काश्मीर भारतात विलीन करायची तयारी दाखवली आणि भारताच्या ताब्यात काश्मीर दिला. मग भारतीय सैन्यानं या टोळ्यांना काश्मीरातून हुसकावून लावत बाहेर काढलं. पण दरम्यानच्या काळात भारतानं हा प्रश्न संयुक्त राष्ट्रात नेला आणि भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली. मग दोन्ही सैन्य ज्या ठिकाणी होतं तिथं त्यांनी शस्त्र खाली ठेवलं. त्यामुळे या लाईनच्या पलीकडचा जो भाग आहे तो पाकिस्तानच्या ताब्यात राहिला. म्हणूनच या भागाला POK म्हणजेच पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर असं म्हटलं जातं. याचाच अर्थ पाकिस्तानच्या ताब्यात असलेला काश्मीर.
काश्मीरच्या राजानं संपूर्ण काश्मीर भारताच्या ताब्यात दिला होता. तसा करार त्यानं भारताबरोबर केला होता. त्याच्या विलिनीकरणावर त्यानं सह्या केल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण काश्मीरवर भारताचा अधिकार आहे, तो कायदेशीर आहे. पण प्रत्यक्ष नियंत्रण मात्र संपूर्ण काश्मीरवर भारताचं नाही. पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर आणि भारताच्या प्रत्यक्ष ताब्यात असणारा काश्मीर यांच्यामध्ये जी सीमारेषा आहे तिला LOC असं म्हणतात, म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल. भारत आणि पाकिस्तानमध्ये आतापर्यंत अनेक वेळा काश्मीरच्या मुद्द्यावरती चर्चा झालेल्या आहेत. गेली 55, 60, 70 वर्ष हा मुद्दा चालूच आहे. पण पाकिस्ताननं बळजबरीनं मिळवलेला काश्मीर अजून देखील भारताला परत मिळाला नाही. परवाच्या पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतातल्या अनेक लोकांची अशीच प्रतिक्रिया येते आहे की जर युद्ध होणारच असेल तर भारताचा हा पाकिस्तानच्या ताब्यात असणारा भाग भारतानं आता काढून घेतला पाहिजे. जी एक ऐतिहासिक चूक होती ती आता दुरुस्त करायची वेळ आलेली आहे असं अनेक लोकांना आता वाटतंय. आता प्रश्न असा आहे की खरंच भारताला POK म्हणजे पाकिस्तानच्या ताब्यात असलेला हा काश्मीरचा तुकडा परत मिळवता येईल काय? तर ही गोष्ट थोडी अवघड आहे आणि तरी देखील POK कशा पद्धतीने मिळवता येईल आणि तो का मिळवलाच पाहिजे हे आता थोडक्यात पाहूया. POKचा हा नकाशातला वरचा भाग म्हणजे गिलगिट बाल्टिस्तान. हा अत्यंत सुंदर आणि निसर्गरम्य असा प्रदेश आहे. इथं अत्यंत उंचीची अशी 7 पर्वत आहेत. नंगा पर्वत, केटू हे सगळे याच भागात आहेत. या भागात सोने, दगडी कोळसा, बॉक्साईट, ग्राफाईट यांच्या खाणी आहेत. इथं उंचीमुळं धरण घालून मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती करता येऊ शकते. इथं येण्यामध्ये प्रॉब्लेम हा आहे की हा डोंगराळ भाग असल्यामुळं इथं पोचायला अत्यंत कठीण असा हा दुर्गम भाग आहे. दुसरी गोष्ट, चीन आणि पाकिस्तान यांच्यातला इकॉनॉमिक कॉरिडॉर याच POK मधून जातो. त्यामुळं POK जर भारतानं ताब्यात घेतला तर चीन बरोबर भारताची लढाई होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. अनेक वर्ष पाकिस्तानच्या सोबत राहिल्यामुळे इथल्या नागरिकांच्या मध्ये देखील पाकिस्तान बरोबरची एक लॉयल्टी असण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. ती देखील भारताची एक मोठी अडचण ठरू शकते. पण तरीही भारत POK कशा पद्धतीने ताब्यात घेऊ शकतो ते सांगतो. पहिला उपाय हा आहे की इथल्या भारताच्या बाजूला असणाऱ्या लोकांना आपलंसं करून त्यांना भारताच्या ताब्यात असणाऱ्या काश्मीरमध्ये आणून त्यांचं एक सरकार निर्माण करू शकतो, म्हणजे गव्हर्नमेंट इन एक्झाईल. जसं की सरकार गिलगिट बाल्टिस्तानचं किंवा पाकिस्तान कंट्रोल काश्मीरचं, पण ते काम करणार भारताच्या ताब्यात असलेल्या काश्मीरमधून. दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या नागरिकांना पाकिस्तानमध्ये दुय्यम नागरिकाची वागणूक दिली जाते. त्यामुळे हे नागरिक पाकिस्तान विरोधी आंदोलन नेहमी करत असतात. त्यांचा भारत वापर करू शकतो. पाकिस्तान विरुद्ध जनमत अशा पद्धतीनं भारत निर्माण करू शकतो आणि अशा लोकांचा वापर पाकिस्तान सरकारवर प्रेशर निर्माण करण्यासाठी करू शकतो.
कारण या लोकांना अशी देखील भीती वाटत असते की पाकिस्तान हा संपूर्ण POKचा भागच एक दिवस चीनला देऊन टाकेल की काय. कारण या अगोदर पाकिस्ताननं 1963 साली शक्सगॅम व्हॅली हा भाग चीनला देऊन टाकला होता. तिसरी गोष्ट म्हणजे भारतानं भारताच्या ताब्यात नसलेल्या काश्मीरसाठी 24 विधानसभेच्या जागा मोकळ्या सोडलेल्या आहेत. म्हणजे या विधानसभेच्या 24 जागा त्या POK मध्ये येतात, त्यामुळं त्या रिकाम्या ठेवण्यात आलेल्या आहेत. तर त्या जागेवर भारत भारताच्या समर्थनार्थ असणाऱ्या POK मधल्या लोकांना निवडून देऊ शकतो, त्या जागा भरू शकतो. चौथी गोष्ट म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झाल्यास भारत आपलं सैन्य काश्मीरच्या या दोन्ही पॉकेट्समध्ये घुसवू शकतो. यासाठी अफगाणिस्तानचं तालिबान देखील भारताला मदत करू शकतं, कारण भारताचे आणि अफगाणिस्तानचे चांगले संबंध आहेत आणि पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या तालिबानचे अतिशय खराब संबंध आहेत. एकदा हा भाग आपल्या ताब्यात आला की आंतरराष्ट्रीय संस्थांचा योग्य वापर करून इंटरनॅशनल डिप्लोमॅसीच्या माध्यमातून भारत POK कायमचा आपल्या ताब्यात ठेवू शकतो. पण या संपूर्ण ऑपरेशनमध्ये किंवा घटनांमध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांकडे आण्विक अस्त्र आहेत याची जाण ठेवावी लागणार आहे. तर हे होते काही उपाय ज्या उपायांमुळे भारत पाकिस्तानच्या ताब्यात असलेला भारताचा POK परत एकदा आपल्या ताब्यात घेऊ शकतो. भारताचे national security adviser Ajit Doval, पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र मंत्री आणि संरक्षण मंत्री याच्याबद्दल योग्य तो तोडगा काढतीलच. पहलगाम हल्ल्याच्या नंतर काश्मीरमध्ये जे ऑपरेशन सुरू आहेत त्यात नक्की काय काय झालंय हे अजून देखील पूर्णपणे समजलेलं नाहीये. येणाऱ्या काळात बऱ्याचशा गोष्टी समजतील. जर गोष्टी अशाच एस्कलेट झाल्या म्हणजे वाढीला लागल्या तर भारताला एक न भूतो न भविष्यती अशी संधी POK घेण्यासाठी मिळू शकते. कारण अनेक एक्सपर्ट या बाबतीत असं म्हणतात की कारगिल ही भारताला POK घेण्यासाठी योग्य संधी होती, पण भारताने ती दवडली. पण आता जर तशीच संधी परत एकदा मिळाली तर भारतानं ती घेतली पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या युद्धाच्या भीतीनं पाकिस्तान सरकारनं या भागातल्या शाळा बंद केल्यात, मदरसा बंद केल्या आहेत, इथले लोक POK सोडून मेनलँड पाकिस्तानमध्ये पळून गेलेले आहेत. त्यामुळं हीच कदाचित योग्य वेळ आहे हा भाग आपल्या ताब्यात घ्यायची. एक ऐतिहासिक जी चूक झाली होती ती पुसून टाकायची. तुम्हाला याबाबतीत भारतानं काय केलं पाहिजे असं वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.